आता या गौरीची साडी आपली नेसवून झालेली आहे. आता दुसऱ्या गौरीसाठी आपण ही साडी घेतलेली आहे. सो अशा प्रकारे आपण निऱ्या नाडीमध्ये अडकवून घेतलेल्या आहेत. हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ खास असणार आहे गौरी स्पेशल. गौरीला कशी साडी नेसवायची, गौरीची थीम काय आहे. दरवर्षी आमच्या घरी गौरीचं आगमन होतं, यावर्षी आगमन होईलच थोड्या वेळात. त्याच्या आधी गौरीची जी काही तयारी आहे ती तयारी करताना म्हटलं तुम्हाला एकदा दाखवू. या वर्षीची आमची थीम असणार आहे गौरीला आम्ही झोपाळ्यावरती बसवणार आहोत. सो गौरीला झोपाळ्यावरती कसं बसवायचं आणि साडी कशी बसवाय नेसवायची बसलेल्या गौरीला, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कोमल साडी दाखव नेसणार आहे गौरीला. सो ही सगळी प्रोसेस कोमल दाखवेल. तर कोमल, आता आपण काय केलं सांगशील?
सो आधी आपण एक साडी घेतलेली, त्याची मस्त प्रिप्लेट करून घेतली आहे साडी. त्याचा पदर आपण काढून घेतलाय आणि त्याच्या निऱ्या पण काढून घेतल्यात. आता आपण नेसवायला स्टार्ट करू.
आणि त्याच्या आधी आपण दोन समान आपण हे घेतले, डबे घेतलेले आहेत आणि त्या डब्यामध्ये गौरीचं जी बॉडी आहे ती बसवण्यासाठी धान्य भरून घेतलेले आहेत. या डब्यामध्ये सुद्धा ज्वारी आहे आणि इकडे सुद्धा ज्वारी आहे. सो ज्वार धान्यामध्ये ते आपण जे जी बॉडी आहे ती अशी परफेक्ट बसवलेली आहे, जेणेकरून हलणार नाही आणि ती व्यवस्थित बसेल. आणि ही लेगीज आहे, लेगीज मध्ये आपण कपडे, साडी वगैरे असे जे आपल्याकडे असतील ते भरून पाय तयार केलेले आहेत गौरीचे. इथे तुम्ही काय म्हणतो आपण त्याला, गौरीचे आर्टिफिशियल पाय वगैरे करू शकता, सॉक्स सॉक्सने सुद्धा करणार करू शकता. ते आम्ही व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवू कसं करू ते. आणि आता आपण बसलेल्या गौरीला साडी नेसवूया. ही रशीने बांधून घ्यायला लागेल ना आधी.
हम्म
हा कोमल, हे आपण रश्या पण घेतलेल्या आहेत.
हम्म घे ना.
आता ह्या ज्या निरा आहेत त्या आपण खोचायच्या कशामध्ये, तर डब्यामध्ये पण खोचू शकतो, पण आम्ही जो घेतलेले डबे आहेत त्याच्यामध्ये धान्य पूर्ण भरलेलं आहे आणि ते व्यवस्थित बसणार नाही, त्याच्यामुळे घट्ट बसण्यासाठी आणि साडी सुटू नये याच्यासाठी आम्ही नाड्या घेतलेल्या आहेत. त्यात आपण बांधूया डब्यांना आणि त्याच्यामध्ये मग आपण साडी खोचणार आहोत.
त्याआधी आपण साईज बघायची की आपल्याला निऱ्या केवढ्या बसतायत. तर आता आम्ही जेव्हा माप घेतलेलं तेव्हा त्यानुसार ह्या एवढ्या निऱ्या लागतात. तर आपण तिथे पिनअप करून ह्या ह्या ज्या उरलेल्या आहेत त्या आपण आतल्या साईडला टाकणार आहोत, जेणेकरून हे कंबर पण फुगलेली चांगली दिसेल. दर्शवता तिकडे
काय पकडू, साडी पकडू?
थांबा, इथे धर, मला इथून घेऊ दे.
दिसतंय ना समृद्धी? हे आपण असं केलंय, नाडी बांधून घेतलेली आहे डब्याभोवती आणि त्याच्यामध्ये या निऱ्या खोचलेल्या आहेत. आता ती नाडी पॅक बांधून घेते कोमल.
पकडा पुढे, मी मागे जाते.
हम्म बोलत हो, बोलत कर.
अच्छा असं मला
तर आता आपण गाठ बांधून घेतली,
आता आपलं जे निऱ्यांचा पोर्शन होता तो झालेला आहे. आता आपण साडी गोल फिरवून घेऊन जसं आपण साडी नेसतो तसं आपण साडी नेसवणार.
म्हणजे हा पदराचा भाग आहे तो आपण गोल फिरवून घेतोय.
हा येस,
आपण पदराला आणि पदराची पदराचं पिनअप आणि निऱ्यांचं पिनअप आधीच करून ठेवलेलं, जेणेकरून आपल्याला साडी नेसवताना सोपं पडेल आणि तेव्हा गोंधळ होणार नाही साडीचा. म्हणजे असं काय म्हणतो त्याला, साडीचा.
साडी नेसवताना काही प्रॉब्लेम नको यायला किंवा घाई गडबड नको व्हायला म्हणून आधीच पिनअप वगैरे सगळं करून ठेवलेलं. आणि आता फायनली आपण साडी नेसवतो. पिन दे खालची श्वेता. सगळ्या प्लेट्स नीट करून इथे पिनअप करायचे. पुढच्या भागात तुम्हाला दाखवते.
आणि जे आपण निऱ्यांसाठी पिन लावलेली ती काढून घेतली. आता इथे आपण प्रॉपर करू शकतो.
आता जी पिन निऱ्यांसाठी जी पिन लावलेली आपण इथे खालती, जी आपल्या प्लेट्स आहेत त्या हलू नयेत, नीट राहाव्या म्हणून जी आपण एंडला एक पिन लावलेली ती काढली आहे, कारण ह्या निऱ्या आपल्याला आता स्प्रेड करायच्या आहेत. स्प्रेड केल्यावर खूप छान दिसतील. तर आता तुम्हाला दाखवते, एक एक प्लेट सोडा श्वेता,
हे पूर्ण तिच्या हाताच्या खालून घेतलंच ना तरी चालेल.
तरी अडकतंय
कोण ते शेवटी केलं तरी चालेल ना. हे आधी आपण खालचा पोर्शन केला तर.
पण दिसताना असं म्हणजे आपल्याला नीट कळेल तरी ना.
हम्म
तू अर्धे व्हिडिओ मध्ये कट कर. आता जो हा पोर्शन दिसतोय तो हा पदराने कव्हर करायचा आणि इथे एक पिन लावायची. दे श्वेता पिन.
काय करू, पिन देऊ? थांब ना, तिथे पिन नको लावूस. आधी आपण निऱ्या करूया आणि जर मला असं वाटतं की ह्या जर आतमध्ये खोचाव्या लागल्या तर मग इकडची पिन काढावी लागेल, त्यामुळे हे राहू दे सध्या. ह्यात आपण खाली निऱ्यांचंच करून घेऊया.
ह्या तर ह्या तशा अशाच राहतील.
हम्म
एक पाय दे बरं.
हम्म.
वाटतंय चांगलं.
हम्म. फक्त ना मग हा पाय ना तो
या पायासाठी हा आहे ना, हे आपण
नाही, हे हा पाय ना, हा पाय हा इकडे यायला पाहिजे, म्हणजे हे हे असं दिसायला पाहिजे.
पण एक पाय तर आपण वर घेणार होतो.
असं नको घेऊ वरती, वरती दिसणारच नाही घेतलास तरी, काहीच त्याचं वेगळं पण नाही दिसणार. उभी राहून पाठून बघ, नाही दिसत आहे.
बघ तुझा, मी ते टक करते.
एक पाय वर असू दे की दोन्ही असे बसलेलेच हे करायचं. कोमल खूप खाली आहे साडी आली, एवढी एवढी पण एवढ्या पण निऱ्या नाही हे करायच्या. खूप बघ ना, खूपच खाली येते.
मग असं बरोबर होतं ना.
ही ही आहे ना, ही मग ही खोचूया.
थांब, ती नको काढू, ती नको काढू.
मग
मागचं मी हे करते. व्हिडिओ थांबवलेस ना? व्हिडिओ थांबवलेस ना?
नाही, कंटिन्यू राहू दे.
कट करशील?
हा नाही तर मग थांबवते.
अशा वर घ्यायच्या, अशा कशा वाटतात.
बोल कोमल.
आता आपण निऱ्या खोचून घेतल्यात, म्हणजेच की ते गाठ बांधून घेतली आहे मागे. आणि आता आपण ह्या ज्या निऱ्या आहेत त्या प्रॉपर सेट करू. ज्या मी मगाशी म्हटलं की स्प्रेड करायच्या आहेत त्या आपण नीट एका मागोमाग एक नीट स्प्रेड करून घ्या.
आता या गौरीची साडी आपली नेसवून झालेली आहे. आता दुसऱ्या गौरीसाठी आपण ही साडी घेतलेली आहे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे या गौरीच्या साडी साडी आपण जशी सेट केली होती, जसा पदर पिनअप करून ठेवला होता, निऱ्या पिनअप करून ठेवल्या होत्या, तसं या साडीचं सुद्धा आपण ऑलरेडी रेडी करून ठेवले. सो आपल्याला इथे वेळ जाणार नाही आणि इथे साडीचं गोंधळ नाही होणार.
तरी झालाय नाही म्हणतात
सो आता आपण या गौरीला साडी नेसवायला सुरुवात करूया. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्यावेळी गौरीला बसलेल्या गौरीला असू दे किंवा उभ्या स्टँडला असू दे, साडी नेसवताना साडी आधी साडीचा पदर आणि निऱ्या सेट करून घ्या, म्हणजे तिथे तुमचा गोंधळ नाही होणार, साडी चुरगळणार नाही किंवा अशी मिस्टेक नाही होणार साडीमध्ये काय साडी नेसवताना.
मागे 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 मा साडीचं माप घे.
आता आपण साडीचं माप घेऊया की बसलेल्या गौरीला आता ही एवढी मोठी निरी आहे, सो आपल्याला किती खालपर्यंत सोडायचंय त्यानुसार आपण सेट करूया.
मला वाटलं मोबाईल पाडलाय. इथे बघा, आता जो हा उरलेला भाग आहे एक्स्ट्रा तो आपण आतल्या साईडला फोल्ड करणार आहे आणि इथून आपण नाडा लावणार आहोत.
हे असं ना नाडी घेऊ शकता तुम्ही, एखादी रश्शी असेल तर ती घेऊ शकता,
कॉटनची घेतली तर बेस्ट आहे.
ती सरकत नाही.
माझं तुम्हाला दहा वेळा सांगितलं माझं घ्यायचं नाही, कशाला घेताय?
म्हणजे स्टॉप करून परत चालू कर.
नको थांब
सो अशा प्रकारे आपण निऱ्या नाडीमध्ये अडकवून घेतलेल्या आहेत आणि आता ती आपण गोल डब्याभोवती बांधणार आहोत.
थांब, बाहेर नाही जात होतं, गाठ मागे घे.
पाठीमागे मी या डब्याच्या गाठ बांधून घेते.
बांध बांध बांध.
बांधू ना, ही फायनलच गाठ बांधायची ना आता, डबलच बांधते. जितकी घट्ट बांधता येईल तितकी घट्ट बांधायची, जेणेकरून आपली साडी लूज होणार नाही आणि ती परफेक्ट ऍटलिस्ट दोन दिवस तरी राहील. हम्म.
अशात गाठ बांधली. आता जो हा उरलेला भाग आहे हा आपण डाव्या पाय, जो गौरीचा डावा पाय आहे त्याच्या खाली घालून घेऊ. हे घे मागे.
हम्म.
सो मगाशी केल्यासारखं डाव्या पायाखाली आपण जो आतला कापड होता तो नीट घालून घेतलाय. आता ह्या पिना काढून ह्या प्लेट्स आहेत त्या सेट करायच्या आहेत. एका मागोमाग एक अशा, त्याच्यावर हात फिरवा जेणेकरून जर साडी फुगणारी असेल तर ती घडी पडली जाईल तिथे.
काही छोट्या छोट्या टेक्निक्स आहेत ते तुम्ही बघू शकता. आता कोमलने जसं दाखव कोमल, आता ही साडी आहे, ही फुगणारी साडी आहे, त्याच्यामुळे तिने खाली ज्या निऱ्यांचा, त्या निऱ्याला ऑलरेडी आपण जे पिनअप केलं त्याच्यामुळे त्या निऱ्यांना शेप आला होता, तरी पण त्या फुगत होत्या. त्यामुळे खालची जी प्लेट्स आहेत त्याला ती तिने थोडंसं फोल्ड मारून एक असं काय म्हणतो त्याला क्रंच केलंय की हा
असं करायचंय तुम्हाला, जेणेकरून ह्या ज्या घड्या आहेत त्या आपल्या प्रॉपर येतील. अगं हिला सांग, तिला कळत नाही का? केलंस?
हम्म
केलंय? तू हात तिथे असं ठेव, असं असं नाही.
बोल असं ठेवते इथे, असं ठेवते त्याच्यानंतर तू बोल मम्मी असं करते. स्टार्ट केला व्हिडिओ, बोल तू केला स्टार्ट व्हिडिओ बोल.
काय काय बोलायचं?
अशा प्रकारे आपल्या दोन्ही गौरींना साडी नेसवून झालेली आहे.
हा, आणि बस एवढंच.
हा, आणि आता आपण काय करायचं, ते काय बोलतात त्याला,
गौरी आगमन, गौरी आगमन.
गौरी गौरीचं आगमन झाल्याच्या नंतर मग आपण गौरीला विराजमान करणार आहोत असंच म्हणू ना, गौरी बसवून घेणार आहोत.
हम्म तू बोल सगळं मिळते. आता अशा प्रकारे साड्या साडी नेसव.
हे बोलतो नंतर मी बाकीचं बोलणार, तू फक्त हे एवढंच बोल. तू बोल की अशा प्रकारे आमच्या दोन्ही गौरींना बैठ्या बैठी स्वरूपाच्या बैठक स्वरूपाच्या बसवून झालेल्या आहेत. यांना आपण पाळण्यावरती गौरी बसवलेल्या आहेत असं
बापरे, एवढं.
काय नाही बोल, तुला जे सुचेल ते सुचेल तुला, असं काय नाही, जसं सुचेल तसं बोल, आधी नंतर कसं पण. चल की व्हिडिओ स्टार्ट आहे लवकर,
अशा प्रकारे आपल्या दोन्ही गौरींना साड्या नेसून झालेल्या.
परत परत थांब, वन टू थ्री स्टार्ट परत. हा,
अशा प्रकारे आपल्या दोन्ही गौरींना साड्या नेसून झालेल्या आहेत सुंदर प्रकारे. आणि आपली ह्यावेळेसची आजची थीम आहे की आपण झुल्यामध्ये गौरींना बसवलाय.
झोपाळ्यामध्ये गौरींना बसवलेली आहे.
गौरींना आम्ही ह्यावेळेस विराजमान करणार आहोत. तर आता थोड्याच वेळात.
गौरीला आपण आतमध्ये घेणार आहोत आणि मग गौरी बसवणार आहोत. त्याच्या आधी गौरीची जी पूजा केली जाते, तुळशीपासून आतमध्ये आणलं जातं, ते सगळं आपण पारंपरिक पद्धतीने करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग गौरी बसवून घेऊया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच साडी नेसवताना तुम्हाला जर काही व्हिडिओमध्ये कळलं नसेल की कशा पद्धतीने काही ट्रिक्स वापरल्यात वगैरे, तर कमेंट करून नक्की कळवा. कोमल तुम्हाला हेल्प करेल.
<laughs> Thank you.
आता पाहूयात आपल्या गौरायांचा फायनल लुक. फायनल तयार झाल्याच्या नंतर आपण त्यांना शृंगार केलेला आहे आणि त्यानंतर त्यांचं जे रूप आहे ते खरंच खूप सुंदर दिसत होतं. अशा प्रकारे झोपाळ्यावरती गौरी कशा बसवायच्या असतील हे तुम्हाला होपसो या व्हिडिओमधून कळलं असेल. आणि आणखी तुमचे जर काही डाऊट्स असतील तर नक्की कमेंट करून विचारा, मी नक्की रिप्लाय करेन. नाही बघितलं.